काय ग हे? ओके, उद्या टीचरला दाखवणार. Hello, welcome back to my channel.
Hello.
उद्या परीच्या स्कूलमध्ये एक प्रोजेक्ट दिला आहे, जे की असणार आहे क्रिसमसचं, म्हणजे क्रिसमस आलं आहे ना आता जवळ, तर जिंगल बेलचा प्रोजेक्ट दिला आहे बनवायला. तर त्याच्याच रिलेटेड आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर इथे पूर्ण मटेरियल आहे आपल्याकडे. तर आता परीचे पप्पा बनवणार आहे, तर ते आज तुमच्याशी शेअर करणार आहे, तेच दाखवते. चला,
तो चलिए शुरू करते हैं.
कुठला कुठला कार्ड पेपर आहे? रेड आणि व्हाईट ना?
हाँ.
सर्वात अगोदर असा शेप करायचा का?
हाँ.
फोल्ड करून घ्यायचं. विसरले.
प्यारी समझ गई.
जा जा.
ओ, इथे दाखवा. डाईस काढायचे आहेत ना.
हम्म.
ते काय व्हाईट कलरची त्याची बियर्ड. <laughs>
हम्म.
त्याला असा शेप हवा होता, असा बियर्डचा. हे असं झालंय.
तिथं तसंच दिसतं, व्हिडिओमध्ये तसंच होता.
नाही नाही, बरोबर आहे. चल, नोज काढलाय हा, बघू तर दे. असं दिसणार इथे नोज.
ये. आणि
छोटा कार्ड पेपर घेऊनच शेप देऊन त्याच्यावर आता पेन्सिलने ब्लॅक कलरचं आईसचे ते.
असे छोटे रेडीमेड आईस पण म्हणजे डोळे पण मिळतात, पण आम्ही जे पेपर्स होते त्याच्यानेच आईस बनवलेत. रेडी?
रेडी.
अरे वा, दाखव मम्मा तुझा प्रोजेक्ट. वाव, काय ग हे? ओके, उद्या टीचरला दाखवणार ना आता? आणि ना जर कुणाला जे बियर्ड्सचे जे तिथली डिझाईन आहे ना, तर परीच्या पप्पांनी ते हातानेच म्हणजे डायरेक्टली केलं.
तुझं आई.
जर पेन्सिलने कुणाला करायचं असेल तर अगोदर पेन्सिलने डिझाईन करून घ्यायची आणि मग व्यवस्थित आपण त्याला डिझाईन करू शकतो. मग हे पण त्यांनी व्यवस्थित केलं डायरेक्टली. काय ग मम्मा?
उद्या भेटू.
बाय.